नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतं अद्वैत आणि कला समुपदेशन केंद्रामधून बाहेर आलेले असतात. तिथून बाहेर पडल्याबरोबर अद्वैत कलाला म्हणतो, चल आता तू माझ्या घरी येऊ शकते. तेव्हा कला म्हणते, मला माझ्या घरी जायचं आहे. अद्वैत म्हणतो, चल गाडीमध्ये बस. कला म्हणते की मी येणार नाही. अद्वैत पुन्हा एकदा तिला म्हणतो, म्हणूनच मी तुला गाडीमध्ये बस म्हणतो आहे. त्यावरती कला म्हणते, चांदेकर हे बघ, मी तुझ्या गाडीतनं माझ्या घरी जाणार नाही आहे. जर मला तुझ्या घरी यायचं असेल तर मला आधी माझ्या घरी जावे लागेल, बॅग भरावे लागेल आणि कपडे वगैरे जे आहेत ते सगळं घेऊन मला रिक्षाने तुझ्या घरी यावं लागेल. हे बघ, घरी जाताना मी रिक्षाने सुद्धा जाऊ शकते. कला घरी जाणार आहे म्हटल्यानंतर आबा आणि संगीता खुणावत असतात, त्यांना खूप आनंद झालेला असतो आणि कला घाईघाईमध्ये रिक्षामध्ये बसून संगीताला घेऊन तिथून निघून गेलेली असते. अद्वैत आबांजवळ येतो आणि म्हणतो की हे बघा आबा, दोघी तिथून निघून गेलेले आहेत. संगीता जावई बापूंना म्हणते की बाय बाय जावई बापू असं म्हटल्यानंतर निघून जाते. दोघी रिक्षामध्ये बसून निघून गेलेले असतात. आबा अद्वैतला म्हणतात की अद्वैत चल, खऱ्यांच्या घरी आपल्याला गाडी घेऊन जायचं आहे. अद्वैत म्हणतो, अहो आबा बघितलं ना, तुमच्या डोळ्यांनी पाहिलं ना, ऐकलत ना तुम्ही कसं बोलते ती मला. ती जस्ट प्रेमाने म्हणू शकली असते ना की मला माझ्या घरी जायचं आहे, तू ये नंतर, परंतु असं सुद्धा ती म्हटली नाही आहे. आबा मला ती म्हणली असती प्रेमाने की चांदेकर तू मला घरी सोडू शकतोस का, तुझ्याबरोबर ती बोलू शकली असती, परंतु नाही, तिला फक्त माज दाखवता येतो आबा. आबा म्हणतात की हे बघ चांदेकर, तू असं करू नकोस, आताच आपलं ठरलं आहे ना समजुतीने वागायचं. हे बघ, ती आपल्या घरची लक्ष्मी आहे. अरे जेव्हा रजनी काकी माहेरी जात होती ना तेव्हा श्रीकांत तिला घरी न्यायला जात होता. हे नवऱ्याचं कर्तव्यच असतं आणि जबाबदारीसुद्धा. त्यामुळे चल तू डायरेक्ट आपल्याला खऱ्यांच्या घरी जावं लागेल, तिला घ्यायला जाऊ आपण आणि तिथून आपल्या घरी जाऊ असं आबा त्याला म्हणत असतात. अद्वैतचा नाईलाज होतो आणि अद्वैत देखील आबांच्या या बोलण्याला ॲग्री होतो. इकडे रोहिणी सरोज सरोजला बातमी देणार असते. आनंदाची बातमी कधी एकदा देईल असं तिला झालेलं असतं. अद्वैत आणि कला या दोघांचा डिवोर्स होणार आहे हे बातमी सरोजला सांगायला हवी म्हणून तिने फोन केलेला असतो आणि ती बिझी असते. रोहिणी म्हणते की शी परत फोन लावते. इतक्यात नैना तिथे येते आणि नैना म्हणते की मॉम इन लॉ, अहो तुम्ही इथे आहात का, मी केव्हापासून तुम्हाला शोधते आहे. नैनाला सांगायचं असतं की सोहम आणि अनामिका यांच्यामध्ये काही बरं नाही आणि आपण याचा फायदा घेऊ शकतो. ही न्यूज ती मॉम इन लॉला देण्यासाठी आलेली असते. रोहिणी रागानेच तिच्याकडे पाहते आणि म्हणते की कलाने काय केलं बरं. त्यावर नैना खुश होऊन सांगत असते की हे बघा, कला नाही तर अनामिकाविषयी मी तुम्हाला एक जबरदस्त न्यूज देणार आहे. रोहिणी तिच्यावरती रागवते आणि म्हणते हे बघ गप्प बस, एकतर माझ्या डोक्यामध्ये अजून काहीतरी वेगळे विचार सुरू आहेत, त्यात आणखीन गोंधळ घालून ठेवू नकोस. नैना म्हणते की ओके राहिलं असं म्हणून ते शांत राहते. आपल्याला पाहायला भेटते की पुन्हा नैना जो पेढ्याचा बॉक्स असते तो उचलते आणि रोहिणीला विचारते, मॉम इन लॉ हे पेढे कसले?
तेव्हा रोहिणी रागानेच म्हणते की तुझ्यासाठी नाही आहेत तर सरोज वहिनीसाठी आहेत. नैना तोऱ्यातच विचारते, पण का? रोहिणी सांगते की कारण तू जी बातमी आणलेली आहे ना त्यापेक्षा सर्वात मोठी बातमी आता माझ्याकडे आहे. नैना विचारते, अशी कोणती बातमी आहे? नैना नैनाला रोहिणी म्हणते की अद्वैत आणि कला यांचा डिवोर्सबद्दल आहे. हे ऐकून तिला खूप धक्का बसतो आणि आनंदाचा धक्का तिला बसलेला असतो. इकडे आपल्याला पाहायला भेटतं आहे की गौरव आणि राहुल या दोघांमध्ये डील चाललेली असते आणि अद्वैतचा जो काही बिझनेस असतो दागिन्यांचा, त्यामध्ये हिरे जे बनवणे बनवणार असतात ते हिरे ॲक्च्युअल हिऱ्यांच्या ऐवजी खोटे हिरे तिथे भरायचे असतात. हे या दोघांचं प्लॅनिंग असतं. आणि गाडीमधून जात असताना तो गौरव राहुलला म्हणतो की हे बघ, हे सगळ्यात मोठं लॉन्च आहे आपल्या.